Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आता आजचा वार आहे बुधवार. बुधवारचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. तर बघा, सकाळी सकाळी आमची सर्व कसली पॅकिंग चालू आहे, आम्ही कुठे निघालेलो आहे. तर आज आम्ही जाणार आहे, कुठे जाणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहिलं पिशवीमध्ये आम्ही छान असे टिफिन वगैरे घेतले, सर्व काही जेवणाचं सामान वगैरे घेतले आणि आता ना आम्ही निघालेलोच आहे. तर पूर्ण फॅमिली आज आम्ही मस्त असं छान एन्जॉय करणार आहोत. छोटीशी पिकनिक म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, आता निघालेलोच आहे. ऊन भरपूर होतं, साडे अकरा बाराचं टायमिंग होतं सकाळचं. घरातलं सगळं आवरता आवरता आम्हाला नाही म्हटलं तरी बारा वाजले आणि आम्ही फायनली आता निघालो. तर अंदाज तुम्हाला कदाचित हे बघून आला असेल, टायटल वगैरे बघून आलाच असेल. तर गुरुवारीच खरं जायचं होतं, पण ना गुरुवारी खूप गर्दी वगैरे असणार आणि मग दुसरी पण कामं, त्यासाठी आम्ही आजचा दिवस निवडला. तर आज आम्ही चाललेलो आहे दिंडोरीला स्वामी समर्थ समर्थांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये. तर बघा, आता जाताना अशी छान हिरवळ लागते आणि ह्या वेळे म्हणजे इकडे आल्यानंतर ना, आई पप्पांकडे आल्यानंतरचा जाण्याचा रस्ता हा वेगळा आणि या ओझरवरनं जाण्याचा रस्ता हा वेगळा. तर खूप छान अशी ग्रीनरी वगैरे जाताना लागते. बाहेर नाही म्हटलं तरी ऊन मात्र भरपूर होतं. तर बघा, आता दिंडोरीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. दिंडोरीमध्ये पोहोचल्यानंतर ना जवळच आहे केंद्र. तर आता नाशिकमध्ये राहणारे वगैरे जे असतील तर त्यांना हे दिंडोरी केंद्र माहीत असेल. तर बघा, आता पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले ना गाडी वगैरे आम्ही पार्क करणार आणि मग केंद्रामध्ये जाणार. चला, आता आम्ही दिंडोरीला पोहोचलेलो आहे. भयानक ऊन आहे, खूप ऊन लागते, जास्त काही गर्दी नाही आहे. तर आतमध्ये शूट करायला काही हे नाही आहे, शूट करू देत नाही. तर मी तुम्हाला थोडंफारच दाखवणार आहे. तर चला, तुम्हाला आता शेअर करते जाता जाता काय काय लागतं. तसं तर तुम्हाला दाखवलेलंच आहे, पुन्हा एकदा दाखवते. चला, काय
इकडे इकडे आवडतं सगळ्यात जास्त मस्त मजा येते इकडे.
मज्जा येते असं.
चल ना सगळे पुढे ना.
तू चल ना पुढे, मला हे करायचं आहे ना.
लोकांचे परमनंट दुकान फुटपाथवर तुम्ही.
तर बघा तुम्ही येण्याचा बघितला रस्ता वगैरे बघितला आणि आता इथून आहे ना आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर खूप छान असं वातावरण आणि असं छान मस्त थंड वाटतं, प्रसन्न वाटतं, शांत वाटतं सगळ्यात पहिले तर. आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं, खूप छान असे ग्रीनरी वगैरे आहे. लास्ट एका व्हिडिओमध्ये मी आईपप्पांसोबतच आली होती, त्यावेळेस मनू होती, तेव्हा आम्ही दिंडोरी केंद्रामध्ये आलेलो होतो. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त आहे. आता इन इथे येणार राहणारे वगैरे जे असतील नाशिकमध्ये वगैरे तर त्यांना हे केंद्र माहीत असेल, बरेच जण ह्या केंद्रामध्ये येतात सुद्धा. तर आतमध्ये ना काहीच फोन अलाउड नाही आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, फो म्हणजे फोटो आपण काहीच काढू वगैरे शकत नाही, व्हिडिओसुद्धा शूट करू शकत नाही, पण आहे ना मी तुम्हाला थोडंफार दाखवलेलं आहे. तर बघा सुरुवातीलाच इथे ना मस्त असं पाणी सोडलेलं आहे, तिथे आपण आपले पाय वगैरे पाण्यात बुडवायचे, म्हणजे पाय धुवून आतमध्ये जायचं. तर तुम्हाला प्रत्येक केंद्रामधलं माहीत असेल, पहिले आपण पाय वगैरे धुतो आणि मग आतमध्ये जात असतो. तर बघा इथून थोडंफार मी तुमच्याशी शेअर केलं आहे. मग पुढे गेल्यानंतर मग त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलं होतं की मोबाईल बंद ठेवायचे. तर बघा आता इथून तुम्हाला आजूबाजूचं दाखवते मी, तर खूप छान आहे, इतकं मन शांत होतं ना आपलं आणि इतकं छान प्रसन्न वाटतं. आणि आम्ही बुधवारचा दिवस ह्याचसाठी निवडला की ना छान असं दर्शन वगैरे झालं पाहिजे, कारण की गुरुवार म्हटलं ना की बघा गुरुवार आपल्या स्वामींचा वार आहे, खूप भाविक येतात आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी आणि गर्दी मात्र खूप असते. आणि म्हणून मग मी आजच्या दिवशी येण्याचं आम्ही ठरवलं. तर बघा तुम्ही आजूबाजूचं पाहू शकता, खूप छान असं लाईनीमध्ये आपण जायचं. आणि बघा हे सर्व काही ना मस्त इथे छोटंफार म्हणजे गार्डन वगैरे आहे, झाडं वगैरे लावलेले आहेत. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये मी होईल तेवढं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर बघा आता तुम्हाला जिथे ते नाव दिसतंय ना तिथे आपल्याला जायचं आहे दर्शनाला. तर बघा एका साईडला हे सर्व काही ना झाडं वगैरे लावलेले आहे. तर आता आतमध्ये आम्ही जातोय, तर गर्दी तुम्ही पाहू शकता, गर्दी अजिबातच नाही आहे. दुपारी आम्हाला जवळजवळ पोहोचायला एक ते दीड दीड एक वाजला होता, त्यामुळे आता गर्दी मात्र काहीच नव्हती. आरती वगैरे ह्या सगळ्या काही म्हणजे सेवा वगैरे ज्या असतात ना त्या सगळ्या झालेल्या होत्या, त्यामुळे आमचं दर्शनसुद्धा ना खूप छान आणि शांततेत पार पडलं. तर बघा आता इथे स पहिले आहे ते आपले परमपूज्य मोरे दादांचं सद्गुरू परमपूज्य मोरे दादांचं स्थान, तिथे पहिले दर्शन वगैरे घेतलं. इथूनच एवढंच मी शेअर केलं, पुढे मला जास्त काही शेअर करता नाही आलं. तर चला तुम्ही सुद्धा मस्त असं दर्शन घेऊन घ्या. आणि आता आपण ना मध्ये मेन मठामध्ये जाऊया. छान असं स्वामींचं दर्शन झालं, तुम्ही नक्कीच घेतलं असेल. त्याच्यानंतर बाहेरच आल्यानंतर ना ऊन भरपूर होतं, म्हटलं चला जाता जाता ना ऊसाचा रस पिऊया. तर इथे भरपूर ऊसाच्या रसासाठी गर्दी होती आणि ऊसाचा रससुद्धा खूपच छान होता. तर बघा तुम्हाला दिसत असेल, अगदी आपण केंद्रातून बाहेर पडल्यावर लगेचच ऊसाचा रस होता आहे म्हणजे तिथे, तर तिथे आलो आम्ही. म्हटलं चला जरा ऊन पण भरपूर आहे आणि लगेचच आहे ना अशी कोरड वगैरे पडली होती, त्यामुळे मस्त असा ताजा आणि थंडगार आम्ही ऊसाचा रस घेतला, सगळ्यांनी घेतला. ऊसाच्या रसाला सुद्धा ना अगदीच म्हणजे नंबर लागलेले होते. तर आम्ही इथे उसाचा रस वगैरे घेतला. उसाचा रस घेणार आणि मग आम्ही तुम्हाला मी येताना जे शॉप वगैरे दाखवले ना तिथे जाणार आहोत. कारण की ना आपल्याला जे पण काही देवाचं सामान वगैरे पाहिजे असतं ना स्वामींसाठी वगैरे ते सर्व इथे आपल्याला म्हणजे मिळतं. त्यासाठी मग इथे आल्यानंतर आपल्याला हे सर्व काही सामान म्हणजे जे पण काही लागतं ते आम्ही इथे घेणार आहोत. तर चला आता उसाचा रस सर्वांनी घेतलेला आहे. आता मी तुम्हाला इथे शॉप दाखवते. तर बघा सुरुवातीलाच खूप छान अशा ना स्वामींच्या मूर्ती, दत्त महाराजांच्या मूर्ती असं होत ठेवलेल्या होत्या. जे पण काही आपल्याला देवासाठी लागतं ना, रांगोळीचे साचे म्हणा, हळदी कुंकू, आ देवाचे आसन, देवासाठी माळा, सगळ्या गोष्टी ह्या शॉपमध्ये मिळतात. जे बाहेर तुम्ही पाहताय ते कवड्यांचं तोरण, तर जे माझ्या दरवाजाला जे मी तोरण लावले ना ते मी इथूनच घेतलेलं होतं. याच्यामध्ये ना आता बऱ्याचशा साईज उपलब्ध झालेल्या आहेत. छोटे साईज, मोठ्या साईज. जेव्हा मी घेतला ना तेव्हा छोट्या साईजमध्ये नव्हतं, तर आता छोट्या साईजमध्ये सुद्धा तोरण अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर वरती बघा सगळ्या काही ना अशा मोतीच्या माळा वगैरे आहेत ज्या की आपण फोटोला वगैरे घालू शकतो. देवघरसुद्धा इथे आहे. तर बघा शेजारच्या शॉपमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवते, तर इथे सुद्धा खूप छान छान मोरपीस माळा वगैरे होतं. प्रत्येकजण ना काही ना काही घेत होतं. तर ह्या शॉपमधून आहे ना मी घेतलं, मला ज्या गोष्टी पाहिजे होत्या तर त्या मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेलच मी काय काय घेतलेलं आहे. तर आता इथे सर्व काही आमचं घेऊन झालं. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे निघालो. तर तुम्ही येतानाच बघितलं व्हिडिओच्या सुरुवातीला की आम्ही ना टिफिन वगैरे घेऊन आलेलो होतो. तर आज आम्ही असं ठरवलेलं होतं की मस्त आपण ना टिफिन वगैरे घेऊन जाऊ आणि बाहेरच छान असं झाडाखाली मस्त असं जेवण करू. तर ना इथे आम्ही छान असं झाड वगैरे होतं, खूप छान अशी दाट सावली होती, तिथेच आम्ही बसलो. सग सगळं सामान आम्ही घेऊन गेलेलो होतो. आणि तर आता इथेच आहे ना आम्ही सर्व काही छान बसायला वगैरे टाकलं, सर्व म्हणजे साहित्य काढलं. तर मस्तपैकी ना एवढं झाडाच्या छान अशा सावलीमध्ये ना खूप भारी वाटलं जेवण वगैरे करायला. दोन घास जास्त गेले ते म्हणतात ना, तर तसं. तर बघा आता सगळेजण म्हणजे बऱ्याच साडेतीन वाजलेले होते आम्हाला. तर आता आम्ही ना मस्त सर्व काही टिफिन वगैरे आणलेले होते. आता म्हटलं चला जेवण वगैरे करून घेऊया. तर छान भेंडीची भाजी, पोळी, लोणचं, ठेचा ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या होत्या. तर बघा तुम्हाला थोडंफार आजूबाजूचं दाखवते. तर झाडांची सावली खूप मस्त होती आणि म्हटलं चला थोडेफार इथे ना आम्ही फोटो वगैरे काढले, मुलांनी पण छान असा एन्जॉय केला. आता आमचं इथे जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. तर आम्ही ना वणी गावामध्ये आलेलो आहे. जगदंबा माता मंदिर, म्हणजे वणीचा गड जो आहे तो वरती राहतो आणि हे खाली आहे हे मंदिर. तर इथे आलेलो आहे. तर इथे ना फक्त आई आलेली होती, आम्ही सर्वजण पहिल्यांदाच आलोय. तर चला आता तुम्हाला पण मी दर्शन घडवते, मी सुद्धा दर्शन घेणार, फर्स्ट टाइम आलोय, छान आहे. तर चला आपण जाऊया आता आतमध्ये. तर बघा इथे देवीचं मोठं असं पोस्टर लावलेलं आहे, जगदंबा मातेचं मंदिर आहे. चला आपण जाऊया आतमध्ये.
छान आहे ना? हां हां नाही इकडून आहे. वा, पाणीच पाणी.
शौर्य, मला पण नाही. मम्मा, एक दोन रुपयाचा कॉईन दे ना. दे ना. चिप पैसे मागायचे थांबा. नाही, एक दोन रुपये, दोन एक एक नाही.
खूप छान असं मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप मस्त आहे. गर्दी नाही, अगदी शांतता, मस्त वाटलं. इथे बा बाहेर म्हणजे बाहेर इथेच तळं वगैरे आहे, पाणी वगैरे आहे. तर दर्शन वगैरे झालं. आता आम्ही निघालो, प्रसाद वगैरे खाल्ला, आता चाललोय. आता डायरेक्टली आम्ही घरीच जाऊ. तर चला, असं इथलं आपलं असं दिंडोरी स्वामी समर्थ के स्वामी समर्थांच्या केंद्रातलं पण दर्शन खूप छान झालं. इथलं पण दर्शन मस्त झालं. बऱ्यापैकी गर्दी आहे इथे.
साडेसहा वाजता घरी आलो आणि आल्यानंतर मग आता थोडंफार फ्रेश वगैरे झालो. आता बराच वेळ झाला आम्हाला येऊन. तर तुम्ही पाहिलं आम्ही दिंडोरीला जाऊन आलो, त्याच्यानंतर वणीला पण जाऊन आलो. तर दिंडोरीला गेलो, तुम्हाला मी शॉप वगैरे दाखवलं का तिथून थोडंफार गेलो म्हणजे काही ना काही देवाचं सामान वगैरे नाही आणतच असते. तर आज सुद्धा ना अशा दोन चार वस्तू आणलेल्या आहेत ज्या की घ्यायच्या होत्या. तर सुरुवात करते तुम्हाला छोटीशी शॉपिंग. आज छान अशी आमची ना फॅमिली ट्रिप झाली, खूप छान आमचा दिवस गेला. सकाळी आम्ही बारा वाजता गेलो होतो, साडेसहा सात वाजता घरी आलो. खूप मस्त वाटलं आज, थोडंफार चेंज सर्वांना. तर चला तुम्हाला वस्तू दाखवते मी काय काय आणले. तर सगळ्यात पहिले ना मी आणलेलं आहे हे गोदाजल. तर बघा ही गोदाजलची बॉटल आहे, अजून पॅकिंगच आहे. तर ही बॉटल आहे ना तांब आणि पितळ, म्हणजे तांब्याच्या वस्तू आपण जे देवाचे भांडे वगैरे असतात ना ते सुद्धा आपण याने क्लीन करू शकतो. किंवा मग आपल्या पितळी मूर्ती, देवाच्या मूर्ती सुद्धा आपण याने साफ करू शकतो. मी जेव्हा आता घरी जाऊन यूज करेल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच हे कसं यूज करायचं आणि याचा रिव्ह्यू कसं आहे ना हे नक्कीच तुम्हाला सांगेल. जनरली आपण जे देवाची भांडी असतात ना बघा ती पितांबरी किंवा भैया पावडरने क्लीन करत असतो. तर हे सुद्धा बऱ्याच ठिकाणी मी बघितलं होतं, ऐकलं होतं, म्हणून म्हटलं चला घेऊन बघूया. लास्ट टाइमच घ्यायचं होतं पण मग माहिती नव्हतं, म्हटलं चला आज घेऊया. तर हे गोदाजल आणलेलं आहे, तर बघूया आता कसं निघतंय वापरून वगैरे, तुम्हाला नक्कीच सांगेल. दुसरी गोष्ट आणली दुसरी गोष्ट आणलेली आहे ती म्हणजे हळद. तर बघा आपण आहे ना घरची हळद आहे ना म्हणजे आपण बाजूलाच ठेवतो, पण कधी नकळत आहे ना आपले हातबोट तिला लागतात. मग आपले पिरियड्स वगैरे जे असतात, सुतक वगैरे असतं, मग त्याच्यामध्ये ना ती हळद आपली त्या देवाला वापरणं योग्य नाही वाटत. त्यामुळे ना मी देवांसाठी अशी सेपरेट हळद आण-, आणत असते. तर लास्ट टाइम जेव्हा मी हळद आणली ना ती सुद्धा दिंडोरी केंद्रातूनच आणली होती, ती वेगळी होती. आता ही श्रीनिवास हळद आणलेली आहे. तर ही आपलं उंबरठ्यावर हळदीचं लेपन वगैरे करतो ना त्याच्यासाठी किंवा मग आपल्याला हळदी कुंकू आपल्याला वापरण्यासाठी ही हळद आणलेली आहे दे-, देवांसाठी खास. तर ही थोडीशी एकदम पावडरमध्ये असते ना तशी आहे. लास्ट टाइम जी आणली ना ती थोडीशी जाड होती, मग ते मला त्यांनी मला सांगितलं का तुम्ही आता यावेळेस ही घेऊन जा आणि वापरून बघा, ही त्याच्यापेक्षा सुद्धा छान आहे. तर अगदी फक्त पंचवीसच रुपयाचं पाकिट आहे, पण बऱ्याच म्हणजे पुरते बरेच दिवस जाते. तर हळदीचं पाकिट आणलेलं आहे. तर दोन वस्तू तुम्ही पाहिल्यात, हळद आणली, गोदाजल आणलं. त्याच्यानंतर बघा तिसरी वस्तू आहे ती म्हणजे जपमाळ. तर माझ्याकडे ना स्वामींची पोथी वगैरे आहे पण जपमाळ नव्हती, तर त्यासाठी ना ही जपमाळ आणलेली आहे. जो आपल्याला नित्यसेवेमध्ये लागतो, एक माळ करा, अकरा माळ करा, जसं तुम्हाला तुमच्या टाइमनुसार ॲडजस्ट होईल तसं. तर मी जपमाळ आणलेली आहे एक, म्हणजे ही एक आणलेली आहे. आवाज कमी करा, आवाज कमी करा. तर बघा दोन तीन गोष्टी तुम्ही बघितल्या आणि ना सगळ्यात शेवटची गोष्ट ती आणलेली आहे ती म्हणजे बघा देवांसाठी ना छान अशा छोटूशा माळा आणलेल्या आहेत. तर माझ्याकडे आहे ऑलरेडी. तर बघा अशा ना आता मी छान असं मोत्याचं आणि त्याला छान असा ना लाल कलरचा मरून कलरचा गोंडा आहे. तर अशा ना तीन माळा आणलेल्या आहेत. तर ह्या देवांसाठी आणल्यात आणि बाकीच्या माझ्या मूर्त्या ना थोड्या मोठ्या मोठ्या आहेत, त्यामुळे मग मी हे आपलं बाळकृष्ण, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा देवी यांच्यासाठी आणलेलं आहे. तर आता मी तुम्हाला घातल्यानंतर नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर अशी छोटीशी शॉपिंग केली.
अशी छोटीशी शॉपिंग जी दिंडोरी केंद्रामध्ये गेल्यानंतर केली. आणि ना तिथे जसं तुम्हाला बोलली होती आतमध्ये शूट करायला काहीच म्हणजे परमिशन नाही आहे, तरी मी ना आज बरा बऱ्यापैकी तुम तुमच्याशी शेअर केलं आहे, थोडंफार शूट करून दाखवलं आहे. नाही तर तिथे लगेचच ओरडतात. आता जे जात असतील त्यांना माहिती असेल. आपण ना आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं. तर चला झाले आता साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहे जवळजवळ. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.